काय म्हणायचं? Welcome back to new vlog मित्रांनो. म्हण तू <laughs> रामकृष्ण हरी म्हण. रामकृष्ण हरी मित्रांनो. आज सगळ्यांना आमच्याकडून, प्रियांश, दीपाली, माझ्याकडून सगळ्यांनाच एकादशीचा हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आजचा ब्लॉग पूर्ण सगळ्यांचाच उपवास असणार आहे. माझा पण उपवास आहे, दीपालीचाच उपवास धरलेले आहे, कारण हे मोठं एकादश असल्यामुळे. आणि सध्या साबू चाप होतोय, साबूची खिचडी बनत आहे. अजून बनवले, मला ऑलरेडी उशीर झालेला आहे. हा ना?
लवकर उठायला सांगितलं तर उठायचं नाही का मग?
कुठं?
मी लवकर उठायला सांगितलं होतं ना, उठल्याशिवाय मला पूजा करता येत नाही, तिथलं काहीच करता येत नाही ना.
बरं का?
मुली म्हणायचं नवरा, मी असंच करणार, मला होईल तसं.
लवकर लवकर आवर, मला उशीर झालेला आहे. काय नाही. क्रियांश ये इकडं. काय झालं?
उठ ना, उठ ना.
काय झालं?
त्या बोट बीट हे करून घ्यायचं ते.
ये इकडे ये, चल ये बिलो. हाय इकडं. एवढं
काय करू तुझं?
ए आण लवकर, थांब, तुला आणावं लागेल. आण लवकर. तू काय एवढं खोडपत्री करू लागला रे तू? हा हा काय आहे? काय बोलतो? तुला तर कळतंय का नाही? तुलाच कळतंय, पण आम्हाला काय बोलतोय?
काय बोलतोय क्रियांश?
गेला पळत.
बेडरूमचा दरवाजा बंद केला सांगितलं.
हे नादी लागत नाही मी.
उगाच एकदा उशीर. आत्ताच मी पण खाऊन घेतलं. गणेश मगाशीच गेले डब्बा वगैरे घेऊन. मी पण खाऊन घेतलं थोडं खिचडी, जे देवाला नैवेद्य वगैरे दाखवला. पूजा सकाळीच केली होती मी. आणि क्रियांश पण आत्ता खाऊ खाऊन झोपी गेला. आता त्याला आतमध्ये बेडरूममध्ये झोपवते आणि काय खेळणी सोडून ठेवलेलं आहे तिकडं तिकडं, हे आवरून घेते आता. आज क्रियांशला खाऊ बनवायचं, आम्हाला तर नाही, चपाती भाजी पण त्याला बनवायचं आहे, त्याच्यासाठी खाऊ बनवते. तो उठल्यावर जरा खाईल. आज सकाळी ठरवलं होतं की उठल्यावर साडी वगैरे घालता येईल, <laughs> थोडं काहीतरी लुक करता येईल, पण घरातली कामं आणि मग आणि पावसाचं वातावरण आहे आधीच, त्यामुळं कपडे लवकर वाळत नाही आहेत आणि त्यातून परत काही खराब झाली, धुतली आणि ते परत प्लॅन चेंज. चला क्रियांशला आतमध्ये झोपवते, झोपला तो मान. आत्ताच क्रियांशचं खाऊ खाऊन झालेला आहे, लाईट गेली आहे, त्यामुळं त्याला थोडा वेळ व्हिडिओज लावून दिलेत त्याचे बघण्यासाठी, जरा वेळ शांत बसेल म्हणून. कारण मला आता भांडे घासून घ्यायचे आहेत, भांडे पडले, भांडी घासायची आहेत आता मला. त्याला खाऊ घालून झालेलं आहे, भांडी घासते. इथं खेळत बसलाय क्रियांश, गुड बॉय झाला आता. हां, सगळ्यांना खेळणी शेअर करतो, शाबास. अगं तसं दाबू नको, ते आदर बसतं, दाबू नको.
पण पिते, ठीक आहे.
मम्मी.
नाही, तसं नाही.
सांडलं का?
मग मनीला देऊ आपण, हं? कशात द्यायचं? छान आहे ना? यमी आहे ना?
मम्मी.
कशात? कशात?
मम्मी. मम्मी.
चॉकलेट पण.
मम्मी. मामा.
2 मिनिट. Finish, finish.
Mummy.
मग मनी घेऊन जाईल तुझ्या घरी.
मम्मी, तू मॅमला सांगणार माझा बर्थडे येणार आहे का?
मग पिऊ दीदीच्या बर्थडेला कुठे जायचं आपल्याला? केक आणायला जायचं ना? तू येणार प्रियांश? भू येणार? काय आणायचं मग?
Welcome to next day vlog. कालचा vlog me and केला नव्हता, एंड करायचं राहून गेलं होतं. म्हणजे रात्री काय झालं, परत क्रियांशला घरी आणलं आणि त्याला खाऊ आणि झोपवण्यामध्ये परत आपण कंटिन्यू करणार आहोत. तर मगाशीच बघितलं तुम्ही की डीमार्टचं सामान मी ऑर्डर केलं होतं आणि ते आलेलं आहे आणि ते अजून तसंच आहे, ते लावायचं आहे मला आता. त्याच्या आधी मी थोडं चेंज करून घेते. तर क्रियांशला बाहेर घेऊन जायचं असेल तर असं व्हायला नको, त्यामुळं. आणि वातावरण आजही पावसाचंच आहे, सकाळी पडत होता पाऊस, आता नाही आहे, पण पावसाचंच वातावरण झालेलं आहे बऱ्यापैकी.
तर 2-3 दिवस झाला ऊन तर आलेलंच नाही आहे, त्यामुळं चहा करते माझ्यासाठी पहिलं. हे सामान पण लावायचं आहे, पण मी विचार करते ते जे डबे वगैरे आहेत ते सगळे पुसून व्यवस्थित मगच सामान लावता येईल. प्रियांश अजून झोपलेला, आता उठेल, उठल्यावर बघू त्याला खायला काहीतरी करते. आणि चला तर मी पहिला चहा ठेवते. चहा झालेला आहे आणि आता मी चहा घेणार आहे. आणि आज थोडं vlog अपलोड करताच आला नाही, कारण एडिटिंग थोडंफार झालं होतं, थोडं राहिलं होतं, त्यामुळं गडबडीत करण्यापेक्षा निवांत करून मग करता येईल. त्यामुळं आज vlog अपलोड नाही केला. त्यामुळं कारण काय होतं, घाईघाईमध्ये करताना मग होतं किंवा नीट होत नाही जसं पाहिजे तसं. त्यामुळं थोडा वेळ म्हटलं आज नाहीच टाकला तर ठीक आहे, थोडं टाईम घेऊन प्रॉपरली vlog वगैरे एंड करून मग vlog उद्या छान सकाळी अपलोड करता येईल यासाठी. तर क्रियांश अजून झोपलेला आहे. आता मी चहा घेते आणि चहा घेतल्यानंतर ते जे सामान आहे ते लावून ठेवते, जे काही एक्स्ट्राचं आहे ते डब्यामध्ये भरून ठेवते. आणि ते तिथला जो एरिया आहे तिथलं मला साफ करायचंच आहे, त्यामुळे मी तसंच ठेवलं आहे. डीमार्टचं आलं होतं मगाशी, ते आता लावून ठेवते. बाकीचं आवरलेलं आहे. क्रियांश उठल्यावर तर क्रियांशसाठी उत्तापाचं पीठ तयार करून ठेवलं, तो उठला की त्याला गरम बनवून देते उत्तापा. आता तो खातोय का नाही काय माहिती, कारण मगाशी तो सूप पिऊन झोपला आहे. तर खातोय का नाही ते खातोय, चपाती भाजी तर आता नाही खायचं, तो उशीर झाला, 4:30 5 वाजले, 4:30. त्या हां घे सावकाश सावकाश घे, घे सावकाश घे.
अगं क्रियांश, माझा नंबर होता ते.
हां अगं नाही, अरे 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 बाप रे, शाबास. तू मार आता, तू मार.
त्याला येत नाही. येत नाही.
बॉलला मार, मॉरला. हां हां इकडे तिच्याकडे मारायचं. टाकते आता तुझ्याकडं. हां ऊ मार मार, हां मार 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 मार, पाठीमागे सर. हां मार मार, ऐ शाबास. ते क्रियांश आणि त्याची दिदी आली आहे, ते दोघंजणं खेळतात आहे. आणि मी आता सामान पण भरून घेते आणि जेवणासाठी पण करते. आम्हाला रात्रीच्या जेवणाची तयारी. आणि इथे ठेवलं मी कॉर्नरला. आणि हे सगळं आता हे सगळे डब्बे वगैरे काढून टाकायचे न लागणारे. आता सगळं आवरून झालेलं आहे, सगळं सामान वगैरे लावून ठेवलं आहे, जेवण झालं आणि आता मी आणि क्रियांश झोपायला लागलो आहे. आणि आजचा vlog आपण इथेच एंड करूया. भेटूया नेक्स्ट
Bye bye.
Bye bye. आज तर 11:30 11:45 झालेत आणि हा क्रियांश अजून जागा आहे, अजून याला झोप नाही आहे, अजून जागाच आहे, अजून हा ट्रक घेऊन खेळतोय झोपताना पण. कधी झोपेल काय माहिती, पण मला तर खूप झोप येते. गणेश पण झोपलेत आता. त्यामुळे आजचा vlog एंड करूया. आज थोडंफार आवरलं आहे, अजून उद्या जेवढं जमेल तेवढं आवरता येईल. सामान जे आणलं होतं ते डीमार्टमधनं मागवलं होतं ते सगळं लावून झालेलं आहे, त्यामुळे ते पहिलं महत्त्वाचं काम होतं. ते लावता लावता ते सगळं पूर्ण तिथले डब्बे वगैरे न लागणारे ते साईडला करून टाकले आणि सगळं व्यवस्थित ठेवलेलं आहे. ते आता उद्या दाखवेन तुम्हाला. आणि आता झोपते. भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. अजून पण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बाय बाय.